पैठण येथील नाथषष्ठी यात्रा महोत्सवाला एकतीस मार्च पासून प्रारंभ होणार आहे. यावर्षीचे हे चारशे पंचवीसावे वर्ष असून नाथ समाधी मंदिरासह जायकवाडी प्रकल्पावर विद्युत रोषणाई करण्यात येणार आहे, असा निर्णय सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाच्या वतीनं आढावा बैठकीत घेण्यात आला.
नाथषष्ठी यात्रा महोत्सवाच्या पूर्वतयारीची बैठक पैठण येथील नाथ मंदिरात आयोजित करण्यात आली होती. पालकमंत्री संदीपान भुमरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीमध्ये प्रशासकीय विभाग प्रमुख आणि विविध सामाजिक संस्था, संघटना यांना सूचना देऊन नियोजन करण्यात आले. या बैठकीमध्ये नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष आगळे यांनी सांगितले की एकतीस मार्च पासून एक आणि दोन एप्रिल या दरम्यान षष्ठी, सप्तमी आणि अष्टमी असे तीन दिवसीय धार्मिक कार्यक्रम होणार आहे. यात्रा मैदानावरील सफाई मोहीम हाती घेण्यात आलेली आहे. तसेच जंतुनाशक फवारणी, मोकाट जनावरांचा बंदोबस्त आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, अशी माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष आगळे यांनी बैठकीत दिली. यंदा प्रथमच शहर आणि नाथषष्ठी यात्रा मैदानावर जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. त्यामुळे वारकऱ्यांना सुरक्षा आणि सुविधा उपलब्ध होणार आहे. संत एकनाथ महाराज यांच्या समाधीचे हे चारशे पन्नासावे तर नाथषष्ठी सोहळ्याचे हे चारशे पंचवीसावे चतुर्शताब्दी वर्ष आहे. याचे औचित्य साधून जायकवाडी धरणाच्या मुख्य सत्तावीस दरवाजांवर नेत्रदीपक अशी विद्युत रोषणाई केली जाणार आहे, असेही जलसंपदा प्रशासनाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. यावेळी बैठकीमध्ये शांतता आणि सुव्यवस्था, वाहतूक व्यवस्था, पार्किंग आणि रोगराई नियंत्रण याबाबत चर्चा करण्यात आली. या बैठकीला जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, पोलीस अधीक्षक ग्रामीण मनीष कलवानिया, उपविभागीय अधिकारी महसूल नीलम बाफना, अप्पर जिल्हाधिकारी निरंजन लोखंडे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष आगळे, डीवायएसपी विश्वंभर भोर, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे सहाय्यक अभियंता राजेंद्र बोरकर, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय कुलकर्णी, वैद्यकीय एस टी आगार प्रमुख गजानन मडके यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. तसेच यावेळी नाथ वंशज हरिपंडित गोसावी, अध्यात्म क्षेत्रातील मान्यवरांची देखील उपस्थिती होती. Gautam Mankar, M C N news, Paithan.